महाराष्ट्रात मध्यम ते भारी जमिनीचं प्रमाण जास्त आहे आणि अशा जमिनीत पाऊस जर कमी पडला तर ओलावा कमी होऊन भेगा पडतात आणि कमी दिवसात जास्त पाऊस झाल्यामुळे अशा जमिनीमध्ये पाणी साचून पिकांचं नुकसान होतं. अशा जमिनीत जर तुम्ही सोयाबीनची पेरणी करणार असाल तर पावसाचं प्रमाण, पावसाची तीव्रता आणि जमिनीचा प्रकार लक्षात घेऊन रुंद वरंबा सरी पद्धतीनं म्हणजेच बीबीएफ पद्धतीनं सोयाबीनची पेरणी करणं फायद्याचं आहे. अनेक शेतकरी या पद्धतीनं सोयाबीनची पेरणी करतात आणि त्यांना या पद्धतीचे चांगले फायदेही दिसून आले आहेत. रुंद वरंबा सरी पद्धतीचे नेमके कोणते फायदे आहेत याविषयी श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती येथील कृषी विद्या विभागाचे जितेंद्र दुर्गे यांनी आपल्याला फोनद्वारे दिलेली माहिती आपण पाहूयात.
रुंद वरंबा सरी पद्धत या पद्धतीचे जर आपल्याला फायदे जर पाहिले किंवा पट्टापेर पद्धत असेल त्याचे जर आपल्याला फायदे पाहायचे झाले तर सर्वात महत्त्वाचा फायदा पावसाचं पाणी जे आपल्या शेतामध्ये पडतंय हे पडलेलं पावसाचं अतिरिक्त जे पाणी आहे, जे पाणी पिकांनी शोषून घेतलं आहे, जमिनी शोषून घेतलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त जे अतिरिक्त पाणी आहे ते त्या सरीमध्ये जमा होईल. ते सरीमध्ये जमा झालेलं पाणी त्याचं मूलस्थानी संवर्धन होईल, ते मुरेल जिरेल जागच्या जागी सरीमध्ये, आणि जेव्हा केव्हा पावसात खंड पडेल ही ओल पिकाला तिथे उपलब्ध तिथे जमिनीमध्ये राहील, म्हणजे पिकाचे मुळं ते त्या ओलीपर्यंत तिथे पोहोचलेले राहतील आणि त्या माध्यमातून म्हणजे पावसाच्या पाण्याचं नियोजन आणि व्यवस्थापन म्हणजे पावसाच्या पाण्याचं मूलस्थानी संवर्धन एक संकल्पना आम्ही यावर्षीपासून पासून शेतकऱ्यांसाठी राबवत आहे. त्याचा लेखसुद्धा Agrowon प्रसिद्ध नुकताच झालेला आहे की प्रत्येक शेत लघु पाणलोट ही जी संकल्पना आहे ही जर प्रत्येक शेतकऱ्यांनी राबवली आणि अशा नाविन्यपूर्ण पद्धतीच्या पेरणी पद्धतींच्या माध्यमातून जर त्यांनी पेरणी केली तर निश्चितपणे हे सगळं तिथे शक्य होईल. दुसरा जर याचा फायदा पाहिला तर ज्यांच्याकडे ओलिताची व्यवस्था आहे, बरेचदा काय होते की सोयाबीन खूप वाढते, सोयाबीन वाढल्यानंतर शेत गच्च भरलेलं राहते, त्याच्यामध्ये शेतकऱ्याला पाय टाकायला सुद्धा जागा नसते. अशा वेळेस शेतकऱ्याजवळ ओलिताची व्यवस्था असून सुद्धा स्प्रिंकलरनी तो पाणी देऊ शकत असताना सुद्धा त्याला पाणी द्यायसाठी तिथे पाईप टाकायसाठी सुद्धा जागा राहत नाही. तर ही सुद्धा गोष्ट तिथे त्याला उपलब्ध होऊन जाते की निदान शेतामध्ये फेरफटका मारणे, पिकाची निगराणी निरीक्षण करणे, वेळेत ओलीत करणे, फवारणी योग्य प्रकारे सोयाबीनमध्ये होत नाही हे सुद्धा होताना तिथे दिसते. सूर्यप्रकाश जो आहे, सूर्यप्रकाशाचं वितरण सोयाबीन पिकाला योग्य प्रकारे या माध्यमातून होताना आपल्याला दिसते. एक याच्यामध्ये बॉर्डर इफेक्टच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला एक चांगला फायदा शेतकऱ्यांना होताना दिसतो. म्हणजे काठावरच्या ज्या ओळी असतात, काठावरच्या ओळींना शेंगा जे लागण्याचं प्रमाण असतं ते जास्त राहते, कारण त्याला शेतकरी म्हणतात हवा लागणे, पिकाला हवा लागली की लाग त्याला चांगला राहतो. तो मग काठावरच्या ज्या ओळी आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा तिथे बॉर्डर इफेक्टच्या माध्यमातून उत्पादकता वाढताना दिसते. मग इथे बियाणं सुद्धा वाचते, खत सुद्धा शेतकऱ्यांचं वाचते. समजा बीबीएफनी आपण पेरणी करत असू, बीबीएफ यंत्रांनी पेरणी करत असू तर सरळ सरळ आपलं वीस टक्के बियाणं वाचते, वीस टक्के खत वाचते. होऊ शकते जेव्हा आपण फवारणी करू तेव्हा वीस टक्केच्या आसपास आपल्या निविष्ठा सुद्धा फवारणीच्या कीटकनाशक, बुरशीनाशक, विद्रावक खत हे सुद्धा वाचतील. मग मूलस्थानी पावसाच्या पाण्याचं संवर्धन असो, ओलिताचं व्यवस्थापन असो, पिकाची निगराणी निरीक्षण असो, फवारणीचं व्यवस्थापन असो, बॉर्डर इफेक्ट असो किंवा सूर्यप्रकाशाचं योग्य प्रकारे वितरण असो, शेतामध्ये हवा खेळती राहणे असो, बियाणे बचत असो, खत खताची बचत असो, निविष्ठांची बचत असो, हे सगळे जर फायदे आपण तिथे लक्षात घेतले तर ह्या पद्धती बीबीएफची पेरणी पद्धत किंवा पट्टा पेर पेरणी पद्धत त्या निश्चितच शेतकऱ्यांसाठी निश्चितच मदतशील तिथे उत्पादकता वाढीच्या दृष्टीनं आणि पिकाची गुणवत्ता वाढीच्या दृष्टीनं तिथे महत्त्वाच्या सिद्ध होऊ शकतात.
ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.